शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. Veda Pisa ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता मी आहे मालवणमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत मालवणमधील समुद्रकिनाऱ्यावरील मासेमारीचा लिलाव बघण्यासाठी. तर हा मासेमारीचा लिलाव जो असतो तो सकाळी 6:30 वाजता सुरू होतो. तर आता मी निघालेलो आहे, मी चौक्यातून निघालेलो आहे आणि आता मला मालवणला पोचायला एक 10 ते 15 मिनटं लागतील. तो लिलाव देखील चालू होईल तेव्हाच. तर बघूया तिथे कोणत्या कोणत्या माशांचा लिलाव होतो आहे आणि कोणते कोणते मासे आपल्याला बघायला मिळतात आणि कितीला लिलाव होतोय तो, आणि लिलाव कसा असतो समुद्रकिनाऱ्यावरचा या कोकणामधील, तो देखील आपल्याला बघायला मिळेल. चला तर मग आता डायरेक्ट भेटूया आपण मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरती. तर मित्रांनो, आता आपण मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरती पोचलेलो आहोत आणि हा आहे मालवणचा समुद्रकिनारा आणि इकडे सगळ्या बोटी लागलेल्या आहेत. आणि समोर जो तुम्ही बघताय तो आहे मालवणचा किल्ला. तिकडे एक बेट आहे आणि या ठिकाणी देखील बघू शकाल, इकडे देखील काही बोटी उभ्या आहेत. इकडे जी गर्दी दिसते, गाड्या दिसत आहेत, तर तिथे होतो माशांचा लिलाव. तर आपल्याला तिथे जायचं आहे आता. चला आपण तिथे जाऊया, आता बघूया कोणत्या कोणत्या माशांचा त्या ठिकाणी लिलाव होतो, कशा पद्धतीने लिलाव होतो. मे बी लिलाव सुरू झाला वाटतं, गाड्या पण लागलेल्या आहेत भरपूर, गाड्या पण भरपूर लागल्यात तिथे. तर बघूया काय काय माशांचा तिथे लिलाव होतो ते आपण. ॲक्च्युली माझी गाडी बाहेरच पार्क केली. मी देखील पहिल्यांदाच आलो आहे माशांचा लिलाव बघायला.
इकडे बघू शकाल वजनावरती मासा विकला जातो. काहीतरी 3 किलोचे 3 मासे आहेत. बघू शकाल इथे बर्फ देखील आहे. छोटे छोटे मासे देखील आहेत.
पालू आता पालू नाही माझ्याकडे. साडी येतो.
हे बघा 1000, हे बघा 1000ला हे सगळे मासे आहेत. कसे कसे?
700 700.
700ला बांगडे आहेत.
आता हे 700 रुपये. 700.
सुरमई आहे. 20 किलोची किंगफिश होती. म्हैस आहे.
हा तीच सुरमई.
हां, ही पण 33 किलो आहे. कशी झाली ती?
ही 400 रुपये.
400 रुपये किलो. अच्छा, आणि ते छोटे छोटे
कुठले?
तिकडचे
सगळे रेट सेम.
म्हणजे सुरमई 400 रुपये किलो आहे.
होतो ना अजून हे दोनच. मेल्या वावळीचे मासे घालपुटा उघडून नाही ते 4 दिवसाचे 2 दिवसाचे.
10 किलो होती, म्हणजे 4000ची सुरमई गेली. त्या दोन 4000च्या होत्या.
हा ना काय.
बघू शकाल जबरदस्त मोठी आहे. हे बघा इकडे किलोवरती मच्छी भेटते. सगळीकडे 400 रुपये किलो, 400 रुपये किलो एवढी मोठी सुरमई. आपण 500 550ला छोट्या पीस नेतो. मुंबईमध्ये आपण छोट्या छोट्या सुरमई, हातभरच्या सुरमई आपण 350, 400, 500 रुपयाला नेतो आणि ते किलोला 400 रुपये. खतरनाक सुरमई आहे, एक नंबर. बघू शकाल एकदम लाईनीमध्ये सुरमई लावली आहे. काल जबरदस्त मोठ्या मोठ्या सुरमया या ठिकाणी लावल्या आहेत. ते 350 रुपये किलो आहे. तिकडे 400 होती, ती 350 रुपये किलो आहे. सुरमईची साईज 30. म्हणजे रेट आता हळूहळू कमी होत चालला आहे.
नाही.
कोणता मासा आहे?
तांबूशी आहे एकदम ताजी करकरीत आहे.
तांबोशी. तांबोशी 1500 रुपये बोलतात. 1500 रुपये हा तांबोशी मासा.
बरं आहे की नाही? तांबूशी 1300 झाले.
हा मासा 1500 रुपयाला एक आहे.
1350 कर.
1350, 1350, 1350.
तेव्हा लिलाव चालू चालू झाला.
आता बघा 1350 झाले.
1500वरून 1350वर आला, 1350वर आला.
तुम्ही गेलात तो काय घेऊनच दिना आमका.
ह्याने गेले.
लिलाव लागलाय.
घेऊचे आता
1500चा 1350वर आलाय.
काय ताजी तांबूशी
बघूया कितीला क्लोज होतोय.
इतके किलो आहेत ना, पयायचे आणि मागायचे, वेट करून पळून गोतायची, सांगित राहायचे.
1350 झाले. तुझ्या काय हा तर सांग मगा.
पण बघितलाय.
1400 झाले रे.
50.
15, 1450, 1450, 1450,
1450. बघा 1450वर आला. 1350वरून 1450वर आला.
1550.
1500, 1550, 1550, 1550, 1600 देवा चला.
1550 लावला.
1500 घेऊन नाही तू 1500 रुपये.
1500
चल चल.
झाला. 1500ला क्लोज झाला हा मासा. 1500ला हा मासा डील झाला. 1350 रुपयांनी डील चालू झालेली, 1500ला क्लोज झाला. इथे सुरमई बरोबर एक मुशी दिसली, एकच मुशी आहे इथे, बाकी सगळ्या सुरमईच आहेत. हा एक कोणता मासा आहे काय माहिती. कोणता मासा आहे हा काका?
डायन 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 ते
हा डाईन. इकडे एक डाईन मासा आहे, डाईन नावाचा मासा आहे. छोटे मासे जे आहेत बांगडे, त्यांचा हे होतं. इकडे खेकडे पण दिसत आहेत. ते बांगड्यांची फाटी टोपली लावली
600 हो खायचे होई तुझ्या 600 रुपये.
बांगडे टोपलीवर 600 रुपयाला एक टोपली बांगड्याची.
600 दिलं 600.
बांगडे जे आहेत ते 600 रुपये टोपलीने चालू आहेत.
हा हे तुका लावचे कमी आणि 700 वाला 600 लावलो आणि कधी कमी काय करतालो.
इकडे आहे हे आहेत ते खवळे आणि हे आहेत बोयटे. हे कसे दिले
काय ते हे 200 रुपयाने.
ते?
हा बुट टोपली आणि ती 700 रुपयाला.
अच्छा, खवळे 200 रुपये आणि हे 700 रुपये. शकाल एक वेगळाच मासा आहे,
112.
तो टोळ आहे, तो एकदम तोंडाकडे टोकदार असतो.
तुको मग 1200 रुपये.
कोणता मासा आहे काका तो? तो सुरमई.
सुरमई सुरमई छोटी सुरमई 1200.
किती? 1200 रुपये टोपली सुरमई आहे छोटी. तर हे आहे डोमे, 400 रुपये टोपली आहे.
आणि
हा इथे बघू शकाल शिंगाडा आहे, 600 रुपये टोपली शिंगाडा मासा.
600 रुपये, 600, 600 रुपये, 600, 600,
600 रुपये टोपली आहे.
600 लास्ट फायनल.
आणि याचे
त्याच्यात काय फायनल कमी नाही.
2150.
2150, 2150. काय ना हो, 2150 झाले.
नाही नाही,
2150.
2150चा भाव चालू आहे.
प्रसाद हात का हा काही
400 रुपये पेडवे पाटी. बघा इथे किती बांगडे आहेत बघा. बघा इथे लिलाव चालू आहे.
1325, 1325, 30, 1330, 1330, 40, 50, 1350, 1350, 55, 60, 1360, 1360 रुपये.
1360ला क्लोज झाला, 1300ला क्लोज झालं. इथे जे खेड्यापाड्याच्या बाजारामध्ये ज्या मावशी मच्छी घेऊन बसतात त्या इथे आल्यात मच्छी घेण्यासाठी. ते आता लिलावामध्ये घेत आहेत मासे.
400 रुपये वाटा आहे कोळंबीचा. शकल जिवंत आहे, डोळे थोडे लुकलुकत आहे. हे बघा डोळे याचे लुकलुकत आहे. कोणता मासा आहे मावशी हा? मावशी कोणता मासा आहे हा? हा टुनियारा मुशी. तर ही आहे मुशी, त्याला मोरी बोलतात. जिवंत आहे, त्याचे डोळे बघू शकाल अजून लुकलुकत आहेत. हे बघा हलतोय अजून पण. काय मुशी मासा, मोरी मासा. हे इथे बघाल खुबे आहेत, 50 रुपये शेर. म्हणजे हा जो डब्बा आहे तो 50 रुपयाला आहे. ते खायला पण मस्त लागतात खुबे. किती मोठ्या मोठ्या सुरमया कट होत आहेत. खेकडे आहेत 200 रुपये वाटा आणि इकडे जे आहेत ते 500 रुपयाला आहे. 500 रुपये, 400ला देणार बोलते खेकडे. हे आहेत खेकडे. तर हे पापलेट आहेत 9 पीस 1000 रुपये.
हे लाल आहे हो.
ते हलवे होते 1000 रुपये हलवे. ते हलवे बघाल, हलवे पण आहेत. ते मच्छी घेऊन मावशी पण बसलेल्या आहेत, बघूनच घ्या. मित्रांनो तिथे तुम्ही मच्छी लिलावामध्ये घेतल्याच्या नंतर इकडे तुम्ही कापून घरी घेऊन जाऊ शकता. बघाल एक पीस केवढा मोठा आहे तो सुरमईचा, केवढा मोठा एक पीस आहे. हे बघा केवढा मोठा एक पीस आहे, खतरनाक. टायगर प्रॉन्स आहेत, खतरनाक आहेत एकदम. मित्रांनो बघू शकाल हा मालवणचा समुद्र किनारा आणि इथे लिलाव झालेला आहे पूर्णपणे. अजून काही ठिकाणी लिलाव चालू आहे. अशा पद्धतीने इथे समुद्रातून मासे पकडून आणले जातात आणि इथे लिलावाला लावले जातात. मग खेड्यापाड्यामध्ये ज्या मावश्या मच्छी विकतात, ज्या काकी मच्छी विकतात, त्या मग इथे येतात, या लिलावामधून मच्छी घेऊन जातात.
किलोमध्ये मच्छी भेटते आणि मग नंतर मग ते खेड्यापाड्यामध्ये नगामध्ये म्हणा विकतात. तर आता इथे काही मावश्या इथे मच्छी विकायला, काही मावश्या इथे तुम्ही ज्या मच्छी तुम्ही लिलावामध्ये घेता त्या तुम्हाला इथे साफ करून देतात. तर असा आहे हा मालवणचा समुद्र किनारा आणि या समुद्र किनाऱ्यावरती होणारा हा माश्यांचा लिलाव बघू शकाल. तर ह्या अशा बोटी ह्या ज्या किनाऱ्याला लागल्यात, छोट्या छोट्या वल्हवणाऱ्या बोटी, या वल्हवणाऱ्या बोटींमधून येथील गावामधील लोक मासेमारीसाठी जातात. तर तुम्ही बघू शकाल आता ही एक बोट इथे किनाऱ्याला लागलेली आहे. तुम्ही आता मासे आणायला कधी जाणार आहात?
दुपारी.
हा, आज दुपारी जाणार आणि मग येणार कधी?
दुपारी. 3 दिवसांनी.
3 दिवसांनी. मग जसे मासे भेटतील त्या हिशोबाने तुम्ही रिटर्न येणार.
मासे आज भेटले तर उद्या, उद्या भेटले असले तर उद्या येणार तिथं.
अच्छा, म्हणजे जोपर्यंत मासे भेटत नाही तोपर्यंत काय रिटर्न नाही तुमचं.
लोड होत नाही तो पण नाही.
हां, पण मग खाणं पिणं कसं असतं मग?
वरती जेवण वरती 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 बाहेरच तिथे बोटीवरती जेवण बिवण करतो.
तुम्ही कॅरी करता, तुम्ही घेऊन जाता सगळं?
हो, सगळं.
आता हे काय आहे, बर्फ?
हे बर्फ.
बर्फ घेऊन जाताय. तर सध्या ह्या सीझनमध्ये कोणते मासे भेटतात जास्त करून?
सुरमई, सुरमई, तरंगा,
सुरमई आणि बांगडे.
बांगडे सर्व.
तर ही वल्लवणारी बोट आहे ना आपली,
हो, ही म्हणजे किनाऱ्याला आहे.
ही किनाऱ्याला आहे. अच्छा
जाताना बांधून जातो, येताना फक्त ते आम्हाला ही किनाऱ्याला यायला, बाकी मोठी इथे आणत.
अच्छा, मोठा ट्रॉलर असतो.
हा, ती मोठी ती समोर आहे ती.
अच्छा, ही जी मोठी बोट आहे,
छोटा घेते.
अच्छा त्याच्यातून तुम्ही जाता ॲक्च्युली. अच्छा, म्हणजे ही किनाऱ्याची बोट आहे फक्त. ही बोट त्या बोटीपर्यंत जाणार आणि तिथून मासे त्या बोटीमधले मासे ह्या बोटीमध्ये टाकणार आणि मग ह्याच्यातून आपण किनाऱ्यावरती आणणार. अच्छा, ओके. तर मित्रांनो आता हे जे काका आहेत तर हे आज दुपारी ही बोट घेऊन जाणार आहेत. म्हणजे ही बोट जी आहे ही त्या बोटीपर्यंत जाणार आणि त्या बोटीमधून ते मासेमारीसाठी समुद्राच्या मध्यभागी जातात आणि तिथून ते लोक जास्तीत जास्त 3 दिवस, पण जोपर्यंत मासे हाती लागत नाहीत तोपर्यंत ते काही रिटर्न येत नाहीत. म्हणजे जर आज गेले आणि उद्या जर मासे हाती लागले तर ते रिटर्न येतात, नाहीतर मग मोस्टली शक्यतो जोपर्यंत मासे हाताला लागत नाहीत तोपर्यंत ते रिटर्न येत नाहीत. अच्छा, धन्यवाद काका. बघू शकाल आता ही जी बोट आहे वल्लवणारी ही आता समुद्रामध्ये सोडली जात आहेत. त्या दोन्ही बोटी समुद्रामध्ये सोडल्या जात आहेत. हे दोन काका आता या ठिकाणी बोट समुद्रामध्ये सोडणार आहेत.
ए, तू पण टाक, टाकून दे.
हे बघा, हे बघा, तिकडची एक बोट त्यांनी सोडली आहे.
पाणी येत आहे.
आता ही बोट समुद्रामध्ये सोडतायत. किती मेहनत असते बघा मासेमारीसाठी. आणि आपण बाजारामध्ये गेल्याच्या नंतर आपण माशांमध्ये बार्गेनिंग करतो, पण त्याच्या मागे तुम्ही बघू शकाल किती मोठी मेहनत असते, किती मोठी रिस्क असते या समुद्राच्या, अथांग समुद्राच्या मध्यभागी जाऊन मासेमारी करणं. आणि 3-3 दिवस, 4-4 दिवस, कधी कधी तर 8-8 दिवस जोपर्यंत मासे हाती लागत नाहीत तोपर्यंत हे लोक काही रिटर्न येत नाहीत. तर आता ही बोट निघालेली आहे. ते बघा, व्हायला सुरुवात झाली. तर ते जे मोठ्या बोटी आहेत तिकडे ते जाणार आहेत आता. बघू शकाल, ही आता मासे यांनी समुद्रातून पकडून आणलेत. सुरमई आहे. बघा, ताजे ताजे मासे समुद्रातून काढून आणलेत. तुम्ही बघू शकाल बोटीमध्ये मासे पकडून आणलेले आहेत.
असा असा दे ना.
सुरमई आहे ही.
बघता का तर कुठले? चल होय होय, चल जा.
असे मासे मग धुवून
हाती घाल तोट्यात त्याच्या.
आता लिलावासाठी घेऊन चाललेत.
दुपार आहेत का? परतला मरे पाणी पाणी घ्यायला खाली पैसे नाही आणला रे.
इथे अजून मासे आहेत. ही शेवटची बोट होती माशाची. सुरमई आली एक पण.
10 10. ए शाना येतो बोये.
कोणता मासा आहे? वाम. वाम आहे, वाम. हे असं ट्रेमध्ये बघू शकाल, असे मोठे मोठे बकेट असतात, त्याच्यामध्ये बर्फ टाकला जातो आणि याच्यामध्ये मासे टाकले जातात. हे आहे बांगडा, त्याच्यावरती पुन्हा बर्फ टाकणार. हे बघा, याच्यामध्ये सुरमई टाकली मावशीनी. सुरमई मोठ्या मोठ्या सुरमई आहेत 5.
12, 13.
हा जो फ्रीजरवाला टेम्पो बघताय तुम्ही, या टेम्पोमधून आता हे मासे या मावशी सावंतवाडी बाजारामध्ये विक्रीसाठी घेऊन जाणार आहेत. तर मित्रांनो, हे होतं मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरचा माश्यांचा लिलाव. तर तुम्ही बघितलं की ह्या ज्या तुम्हाला पाठीमागे मोठ्या मोठ्या बोटी दिसत आहेत, या मोठ्या मोठ्या बोटींमधून मासे हे पकडायला जातात मासेमारी. आणि 2-2 3-3 दिवस समुद्राच्या मध्यभागी जाऊन ते मासे पकडतात. तर मित्रांनो, मासे जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत ते रिटर्न देखील येत नाहीत. तर या ज्या छोट्या बोटी आहेत, या छोट्या बोटींमधून या ज्या मोठ्या मोठ्या बोटी पाठीमागे बघताय, याच्यामधून मासे या छोट्या बोटींमध्ये टाकले जातात आणि त्यातून मग ते मासे या छोट्या बोटीद्वारे ते किनाऱ्यावरती आणले जातात. तर अशा पद्धतीची खूप मोठी अशी मेहनत आहे हे मासे पकडण्याची. तर तुम्ही बघितलात, आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपल्याला सुरमई बघायला मिळाली, किंगफिशर, बांगडे बघायला मिळाले, खेकडे बघायला मिळाले, त्याच्यानंतर पॉपलेट्स, मुशी, असे बरंच काही मासे या ठिकाणी आपल्याला लिलावामध्ये बघायला मिळाले. तर मित्रांनो, असा हा असतो कोकणातील समुद्र किनाऱ्यावरचा मालवणच्या माश्यांचा लिलाव. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून खाली दिलेलं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.